आज आपण Anumadhu Kitchen मध्ये महाशिवरात्र विशेष उपवासाचे खमंग खुसखुशीत साबुदाणा थालीपीठ बनवतोय. सोबतच मस्त चटपटीत दह्याची चटणीही दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बनवूया साबुदाणा थालीपीठ. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 4 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलाय. तर पहा, साबुदाणा छान मऊ भिजलाय. आता एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 5-6 हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्यांचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता आणि 1 चमचा जिरे घालून याचं वाटण करून घेऊ. हे पहा याप्रमाणे. आता एका परातीत भिजवलेला साबुदाणा काढून घेऊ. तर 4 वाटी भिजवलेला साबुदाणा आहे, त्यासाठी 4 बटाटे उकडून मी स्मॅश करून घेतलेत, ते यात घालूया. त्यासोबत 5-6 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट, हिरवी मिरची व जिऱ्याचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुमच्याकडे कोथिंबीर उपवासाला चालत असेल तरच घाला. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. साबुदाणा हाताने चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला साबुदाणा हाताने स्मॅश करता आला नाही तर तुम्ही साबुदाणा मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊ शकता. आता या मिश्रणाचा गोळा करून घेऊया. थोडंसं तेल टाकून छान मळून घेऊ. तर मिश्रणाचा गोळा करून घेतला. आता हे झाकून 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत मस्त चटपटीत दह्याची चटणी बनवूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलंय. दही छान मिक्स करून घ्यायचं. मग यात 3 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 2 टेबलस्पून साखर, चवीपुरतं मीठ घालून मिक्स करू. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची. आता एका फोडणी पात्रात 1 चमचा तूप गरम करून यात अर्धा चमचा जिरे आणि 1 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून ही खमंग फोडणी या चटणीवर घालूयात. मस्त खमंग आंबट गोड तिखट चटपटीत दह्याची चटणी तयार आहे. साबुदाणा थालीपीठ सोबत ही चटणी अतिशय चविष्ट लागते. एकदा नक्कीच बनवून पहा. आता आपण थालीपीठ बनवूया. त्यासाठी पिठाचा गोळा तोडून घ्यायचा. हे पहा याप्रमाणे. आता थालीपीठ थापण्यासाठी इथे मी इकोबेक पेपरचा वापर करणार आहे. तुम्ही एखादा कॉटनचा कपडा ओला करूनही वापरू शकता किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीचाही वापर करू शकता. पेपरला थोडंसं तेल लावून यावर मिश्रणाचा गोळा ठेवून हाताने गोल थालीपीठ थापून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. गरज वाटली तर हाताला पाणी किंवा तेल तूप लावू शकता. हाताने छान गोल पातळ थालीपीठ थापून घ्यायचंय. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तव्याला ब्रशने तेल किंवा तूप लावून घ्यायचं व तव्यावर थालीपीठचा कागद उलटा करून घ्यायचा आणि अलगद कागद काढून घ्यायचंय.
आता हे थालीपीठ एका बाजूने चांगलं 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं. लगेच एका मिनिटात थालीपीठ उलटायला गेलात तर थालीपीठ तुटू शकतं, म्हणून एक बाजू लो टू मीडियम गॅसवर चांगली 2-3 मिनिटं भाजू द्यायची. मग थालीपीठ उलट करून घ्यायचं. तर पहा, थालीपीठ छान भाजलंय. आता तेल किंवा तूप लावून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही 2-3 मिनिटं थालीपीठ छान खरपूस खमंग भाजून घेऊ. तर दोन्ही बाजूनी थालीपीठ व्यवस्थित भाजून झालं की काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ तयार करून घेऊ. तयार झाले मस्त खमंग खुसखुशीत साबुदाणा थालीपीठ. या दह्याच्या चटणीसोबत हे थालीपीठ खूपच मस्त लागतात. एकदा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.